हाय, हॅलो, नमस्ते. मी Savitra Savitra khadakhade या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. चला तर मग आजच्या नवीन दिवसाच्या नवीन ब्लॉगला सुरुवात करूया. तर मी आज ना एक यात्रेला जाणार आहे. एक छोटीशी यात्रा आहे गावामध्ये आणि खरंच मला फार आनंद झालेला आहे. सकाळी म्हटलं आता लवकर उठून मी सगळी कामं वगैरे आटोपले आणि बघा फायनली मी आता यात्रेमध्ये आलेले आहे. खूप छान असं मंदिर आहे. या मंदिरात यात्रा आहे आणि इथे बघा महादेवाची पिंड आहे आणि हा ये मल्लिंगनाथ हवाई मल्लिंगनाथ हा मठ आहे आणि खरंच खूप छान अशी असं मंदिर आहे आणि याची प्रचिती पण खूप छान आहे बरं का. आणि मंदिर छोटंच पण असू दे पण याची कीर्ती खूप मोठी आहे. आणि हा सव्वीस जानेवारीचा व्हिडिओ आहे, पण काही गॅलरीमध्ये ना भरपूर असे व्हिडिओज होते पण ते सापडता सापड नव्हता, म्हणून मी आज हा व्हिडिओ तुमच्याशी शेअर केलेला आहे आणि अपलोड पण केलेला आहे. तुम्ही नक्की पहा हा व्हिडिओ. आणि सगळे बघा इकडे लोक वगैरे सगळे जमा झालेले आहेत यात्रेसाठी आणि इकडे बाबा बसलेले आहेत पावती वगैरे देणगी करण्यासाठी. शौर्य पण आहे. महिन्या महिन्यामध्ये ना असं असतं की ना म्हणजे यात्रा असते, म्हणजे सॉरी महिन्या महिन्याला ना इथं महाराज येतात पौर्णिमेला आणि संध्याकाळी महाप्रसाद वगैरे सगळं असतं. पण आज सव्वीस जानेवारी दिवशी ना इथे ना यात्रा असते छोटीशी, अशी पालखी वगैरे बोलवतात. कुंभच्या अशा स्त्रिया वगैरे असतात, कुंभ घेऊन पण स्त्रिया आलेल्या आहेत बघा भर उन्हामध्ये. आणि इकडे बघा असं देवाचे पालखी असतात आणि पर्वंत वगैरे खेळायला असे दोघं ते दोघं चौघं आहेत आणि ते खूप छान प्रकारे असं खेळतात. तुम्ही पाहू शकताय बघा कोणाकोणाकडे ना अशी परवंताची अशी खेळण्याची अशी आहे, त्यांनी मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. तुम्ही पाहू शकता किती छान वाटतं बरं का असं यात्रेमध्ये. छोटीच पण यात्रा असू दे पण खरंच खूप छान वाटते. आणि इथेच ना यात्रेमध्ये म्हणजे ह्या हवाई मलिन मठाची आज यात्रा पण आहे आणि इथे गावातले पण लग्न पण ठेवलेले आहेत आणि भरपूर असे लोक जमलेले आहेत लग्नासाठी पण यात्रेसाठी पण. दरवर्षी इथं यात्रा असते सव्वीस जानेवारी दिवशी आणि दर पौर्णिमेला महाराज असतात आणि भरपूर लोक असे येतात, सेवा वगैरे करतात. आणि आम्ही पण बघा दर महिन्याला म्हणजे मला काही तेवढं जा यायचं जमत नाही पण बाबा येतात. बाबा दर महिन्याला हजर असतात पौर्णिमेला वगैरे इथे येत असतात, महाराज येतात त्यांच्याशी खूप छान असं इकडं हे करतात ना, म्हणजे त्या दिवशी महाप्रसाद असतो, सगळ्यांचे महाराजांचे असं नमस्कार वगैरे सगळे करून घेतात आणि अकरा बारा एक वाजेपर्यंत असं रात्रीच्या पर्यंत रात्री बारा एक वाजेपर्यंत बसतात बरं का महाराज येईपर्यंत. खरंच असं खूप छान असं मंदिर आहे आणि कुठल्याही मंदिरात जावं आपण आपल्याला खरंच खूप छान वाटतं. आणि शौर्यचं लक्ष बघा किती असं लक्ष ठेवून आकर्षण किती असं बघत आहे. आणि आम्ही सगळं फायनल असं यात्रेमध्ये फिरून वगैरे आलो. येताना काही शूट केला नाही आहे, यायला थोडासा वेळ झाला आणि आता संध्याकाळचे चार वाजलेले आहेत. आणि दररोजचे ना कपडे मी बारा एक वाजताच घडी करतो, कारण सकाळी आठ वाजता कपडे धुतल्यामुळे लवकरच कपडे सुकतात आणि वाळून असे छानसे वाळतात. मग आज काय झालं नेमकं उशिरा झालेला होता म्हणून मी बघा चार वाजता कपडे घडी करायला घेतलेले आहेत.
आणि शौर्य बघा आतमध्ये बाहेर खेळतो. मी आत आले की तो बाहेर जातो, बाहेर गेले की आत येतो, त्याचं असंच असतं घरी असल्यानंतर. आणि भरपूर सारे आज कसं सुट्टी असल्यामुळे भरपूर असे कपडे पण होते आणि सगळे मी असे कपडे वगैरे घडी करून ठेवते. आणि जेणेकरून ना डेलीचे कपडे बाहेरच्या कपाटामध्ये ठेवतो आणि जास्त जे काही लागत नाही ते असं आतल्या कपाटामध्ये वगैरे ठेवतो. आणि इकडे सगळे मी कपडे वगैरे आटपून घेते. आणि खरंच हा व्हिडिओ मी आठ दिवस झाला शोधत होते गॅलरीत, पण सापडलाच नाही, म्हणून मी आज हा व्हिडिओ तुमच्याशी शेअर करते आणि तुम्ही नक्कीच पहा हा व्हिडिओ. आणि खरंच सकाळी सहा आणि सहाला मी सगळी कामं आटोपले होते, कारण यात्रेमध्ये जाण्यासाठी सहाला उठून सगळे आंघोळ वगैरे सगळं जेवण वगैरे बनवलं होतं घरी पण. आणि तिथं महाप्रसाद पण होता आणि एकट्यांचं लग्न असल्यामुळं तिथंही जेवण होतं, शिरा सॉरी खीर, बटा आपली वांग्याची भाजी, चपाती, भात, आमटी असं सगळं जेवण होतं. मग आम्ही तिथं येतानाच मग प्रसाद करून आलो. आणि आल्यानंतर काय मग बघा कप मी आल्यावर थोडंसं रेस्ट वगैरे केलं घेतलो आणि विश्रांती एक अर्धा तास थोडंसं आडवं वगैरे पडले, कारण भरपूर आता ऊन वाढलेलं आहे, उन्हाळ्याचे आता दिवस चालू झालेले आहेत आणि बारा एक वाजत नाही तोपर्यंत ऊन भरपूर असं वाढलेलं असतं. आणि सगळे मी कपडे वगैरे आवरून दिले आणि आता मला झाडू वगैरे पूर्ण आता मारा मारायचं पण आहे. आणि शौर्य बघा मला मॅट हातून म्हणतो, परत ते काढायला लावतो, कारण त्याला असं टी व्ही वगैरे पाहायला ना असं हातून वगैरे मला देव द्यायला सांगतो. आणि मी बघा परत नंतर रिटर्न काढले शौर्यासाठी आणि मी परत झाडू मारायला वगैरे घेतला. आणि शौर्य बघा आता सोफ्यावरती बसलेला आहे. खरं लहान मुलांना असंच करतात, एक काम वाढवतात दुसरं काम सांगतात. त्यांची असं एक काम करेपर्यंत मी दुसरं काम वाढवलंच असतं, असं प्रत्येकाच्या घरी असतंच बरं का. आणि शौर्य बघा मी आता शौर्यासाठी म्हणजे माझ्यासाठी शौर्यासाठी वगैरे चहा बनवायला ठेवलं, चहा बनवते. आणि चहा पण आता छानसा उकळला आणि आता मी चहा उकळल्यानंतर मग चहा वगैरे केला. डेलीचं कसं ना मी अगोदर <clears throat> झाडून भांडी आणि झाल्यानंतरच मग मी हा फ्रेश होऊन चहा पिते. पण आज म्हटलं आज थोडासा आज रुटीनमध्ये चेंज करावा आणि मी अगोदर झाडू वगैरे मारून घेतलं, आतलं किचन हॉल वगैरे, आतलं देवघर, आणि नंतर मग मी चहा बनवायला घेतला, कारण आता चहाचे पण भांडे एकदमच घासून घेऊया, अजून डबल डबल कुठे म्हणून चहा वगैरे मी आता स मी शौर्य वगैरे पिऊन घेतो. बाबा पण मळ्यातले आले ते तेवढ्यात, मग आम्ही सगळ्यांनी मिळून चहा वगैरे पिलो. आणि चहा पिल्यानंतर ना मला नंतर भांडी वगैरे घासायचे होते, कारण म्हटलं आता दिवसभराचे काय भांडे तेवढे जास्तीचे नसतात, एक तीन चार असेच भांडे पडलेले असतात. सकाळी सगळे भांडे घासून घेतो. सकाळी अकरा किंवा दहा वाजता जेवण केलं ना तेव्हाचे भांडे तेव्हाच आटोपतो, म्हणजे परत आपल्याला नकोसं असं वाटत नाही. मग तुम्ही पाहू शकता इथे मी सगळे भांडे असं वॉश करून घेते, कारण बेसिनमध्ये ना उभारून घासल्यामुळे ना लवकर लवकर पटपट असे भांडे घास होतात. आणि शौर्य बघा आला ना त्याला माहितीच होतं की मी इकडे कॅमेरा ठेवलेला आहे, शूट करते. आणि तो बघा कॅमेऱ्याकडे पाहून कसं ॲक्टिंग करतो. <laughs> त्याचं असंच असतं बरं का, शौर्यला बरंच खूप आवडतं आहे आणि मला म्हणतो काय करते मम्मा, काय करते मम्मा, असं त्याचं चालूच असतं आहे. आणि मी भांडे वगैरे घासून घेतले. परत मग किचन ओट्यावरती सगळं पाणी सांडलेलं असतं, मग तेही परत पुसून घेतलं. मग बाहेर भांडे घासायला नेले ना, नाही म्हणला तरी आपल्याला बराच वेळ, अर्धा तास किंवा एक तास भांडे घासायला लागतात. पण घरामध्ये आपल्या बेसिनमध्ये भांडे घासणे पाच दहा मिनटामध्ये भांडे उरकतात. आणि बघा आता किचन ओटा एकदम आता चकाचक झालेला आहे. आणि दोन दिवस झाले मी भेळ बनवावं म्हणते आणि भेळची तयारी करते. इकडे बघा मी चिंच आणि गूळ भिजू घातलेला आहे भेळ झ भेळसाठी. आणि इकडे बघा सगळं आता पूर्ण झाडू वगैरे मारून घेतलं. एकदम असं घर कसं प्रसन्न आणि चकाचक वाटतं झाडू वगैरे मारल्यानंतर. आणि परत बघा ते मी बाहेर आता गेटच्या आतलं झाडू मारायला आले, तरी शौर्य अजून पायामध्ये त्याचं ओढणीवर असं डान्स करणं चालू आहे. आणि हे गेटच्या आतमध्ये कसं झाडं आहे, चिक्कूचे झाड आहे, अशोकचं आणि आंब्याचं झाड आहे, भरपूर असा पालापाचोळा पडतो. आणि मी तेही झाडून वगैरे घेतलं. संध्याकाळी चार किंवा पाच वाजता ना दिवसभर वारा सुटलेला असतो आणि भरपूर असे पानं वगैरे सुकलेले पडलेले असतात. आणि किंवा आता आंब्याचा मोहर, छोटे छोटे आंबे तेही पडतात. आणि ते मग झाडू मारल्यावर मग आपल्याला छान वाटतं. मग आता बा मी इकडं कुकरला ना भात लावलेला, सॉरी डाळ लावलेली आहे. आणि पुढच्या पातेल्यामध्ये ना एका सिगडीवरती चिरा भात बनवायला घेतला. कणिक पण मळून मळून घेते. कणिक जर मळून घेतली ना आपण चपात्या बनवायच्या आधी एक अर्धा तास चपात्या बनवायच्या आधी जर आपण कणिक मळली ना ती छानशी अशी भिजते बरं का. मग भिजल्यानंतर मग आपल्या चपात्या एकदम असं छान सॉफ्ट आणि मऊ लुसलुशीत होतात. नाहीतर बघा एकदम अशा वातड चपात्या बनतात. मग इकडे बघा बाजरीच्या भाकऱ्या बनवलेल्या आहेत आहेत आईने चुलीवरत्या. आणि मी गॅसवरती चपाती वगैरे बनवले, पण चपाती बनवायचा मी व्हिडिओ शूटच केला नाही, कारण शेजारचे एकटे काकू आलते, मग त्यांच्याशी गप्पा मारत मारत मी चपात्या बनवल्या, मला शूट करायचं लक्षातच नाही आहे. आईने बघा अशा चुलीवरती ना भाकरी बनवलेल्या आहेत, एकदम अशा कडक बाजरीच्या भाकरी बनवल्या आहेत, कडक एकदम कुरकुरीत टम्म असं, आणि एकदम छान लागतात बरं का बाजरीच्या भाकरी. सोलापुरी फेमस आहेत बाजरीच्या भाकरी. आणि मग तेवढ्यात आहो आले बाजार घेऊन, म्हणजे भाजीपाला आणायला पाठवलं तर भाजीपाला सर्व संपला होता. आणि आपल्याला जर भाजी नसेल ना घरामध्ये, काय करू भाजी, काय करू भाजी, हेच टेन्शन असतं प्रत्येक स्त्रीला, हेच टेन्शन असतं बरं का. मग सकाळी झोपेपर्यंत पण आपल्याला उद्या काय भाजी बनवायची हाच विचार असतो प्रत्येक महिलामध्ये. बघा इकडे मग आहोने आणलेले सगळा भाजीपाला मी ना काढून घेते पिशवीतून. मग ते काढून मग किचन ओट्यावरती मी सगळं ठेवून देते. बघा फ्लावरची भाजी, फ्लावर भेटलेला आहे वीस रुपयाला भेटलेला आहे, ख खूप मोठा आहे. नाही म्हणलं तरी एका मला दोन तीन वेळा भाजी बनते त्याची. आणि ढोबळी मिरची पण आणलेली आहेत, बटाटा, शेवगा, काकडी, परत दोडके, बीट असं सगळं आणलेलं आहे. त्याने बा बाजारामध्ये ना म्हणजे जे काही शौर्यसाठी त्यांना पहिल्यांदा भेंडी खरेदी करावी लागते, त्याला प्रचंड आवडते बरं का. लहान मुलांना प्रचंड भेंडी आवडते, त्याच्यासाठी ना आम्ही जास्तीचंच भेंडी आणतो.
मग इकडे बघा मला इतका आज आळस आलेला आहे ना, सकाळी कसं यात्रेमध्ये पण जाऊन आल्यामुळे असंच काही दिवसभर थोडंसंही आडवं पडायला भेटलं नाही म्हणजे झोपायला. मग बघा इकडं मला इतका आळस आलेला आहे आज, तरी म्हटलं आता जाऊ दे आपली पटापट कामं करून घ्यावं. आणि मिरची पण आणलेल्या आहेत, मटार आहे, भेंडी, काकडी, बीट, भोपळी मिरची आणि हा गड्डा बघा फ्लावरचा ना वीस रुपयाला भेटलेला आहे. खूप मोठा होता आणि खूप छान भाजी होते बरं का. ह्याच्यामध्ये डाळ, चणा डाळ आणि थोडंसं आपले शेंगदाण्याचं कूट आणि बटाटा वगैरे मटार वगैरे टाकून ना फ्लावरची भाजी खूप छान होते. आणि एकदम असे ताजे ताजे सगळे भाज्या आणलेले आहेत आणि देशी टमॅटो भेटलेले आहेत. मी आणल्यानंतर ना भाजीपाला नेहमी मी असंच फ्रीजमध्ये ठेवून देत नाही आहे. ते आणून ना फ्रीजमध्ये मी अगोदर बाहेर काढून मग ते सगळं वॉश वगैरे करून घेते. मी दूध पण तापायला ठेवलेलं आहे आणि इकडे भांडी पण घासून घेतलेले होते बघा मगाशी, ते मांडायचे आहेत, ते नंतर मांडू मला थोडंसं पाणी निताळल्यानंतर. आणि हे सगळा भाजीपाला मी काढून ठेवला. आणि जेव्हा केव्हा मी बाजारातून घरी कोणी आहो असू द्या बाबा असू त्यांनी बाजारातून भाजीपाला आणले ना, मी मिठाच्या पाण्यामध्ये वॉश करून घेते, जेणेकरून ना मग आपल्याला भाजी बनवताना तेवढी जास्तीची घाई गडबड होणार नाही. घेतले की मग फ्रीजमधून आपल्याला डायरेक्ट कट करायचा आणि भाजी फोडणी मारायची. नाहीतर घाई गडबडीत कसं होतं, भेंडी वगैरे म्हणा ते आपण घ्यायचं धुवायचं, नाहीतर एखाद्या वेळेस आपण तसंच कट करून भाजी बनवतो. पण रोडच्या रोडवरती म्हणजे रोडच्या साईडने वगैरे ना विकत आपण भाज्या आणतो, कित्येक त्याच्यावरती धूळ माती बसलेली असते. पण आपण ते घाई गडबडामध्ये तसं चिरून भेंडीचे वाघ एक एक जण म्हणतात भेंडी चिरल्यानंतर चिवट आणि चिकट बनते, पण तसं करू नका ताईनो. भेंडी ना आदल्या दिवशी आणायची म्हणजे धुवायची, उद्या करायची म्हणजे की आज सगळं मिठाच्या पाण्याने ना वॉश करून घ्यायचं आणि ते एका कोरड्या कापडावरती असं सुकवायला ठेवायचं. एक टावेल वगैरे घ्यायचा आणि ते सुकून पूर्ण आता फॅनखाली ठेवायचं, म्हणजे छान असं एकदम कोरडं असं बनतं आणि अजिबात चिकट आणि चिवट आपली भेंडी होणार नाही. खरंच असे बघा तुम्ही असे केले ना तुमचंही वेळ वाचेल आणि सकाळी कसं मुलांना टिफिन, मिस्टरांना टिफिन वगैरे द्यायचं असेल तर ना एकदम आपल्याला घाई गडबड होणार नाही, पटपट आपले कामं उरकतात. आणि बघा इकडे बघा संध्याकाळी बघा आज खरंच खूप वेळा बाज भाजीला पण झालता. मग याने आणल्यानंतर मी लगेच मग भाजी वगैरे सगळे काढून वॉश करून घेतले आणि जे काही फ्रीजमध्ये ठेवायचं होतं मी सगळं ठेवून देते. आणि भेंडी आणि काकडी अजून सुकली नव्हती म्हणून ना मी कॉटनच्या असं टावेलवरती टा पसरून सगळं फॅन वगैरे लावून ना सगळं असं स्वच्छ वॉश करून घेते. त्याच्यामुळे ना आपल्या भेंडी भाजी बनवताना अजिबात असं चिवट आणि चिकट बनणार नाही. आणि इकडे बघा काकडी पण छान भेळा भेटलेल्या आहेत बाजारातून. भाजी पण आणल्या ना खरंच खूप छान वाटतं असं घरामध्ये आपल्याला दोन दोन तीन तीन भाज्या, मला तर प्रचंड आवडतं बरं का असं भाज्या बनवायला. स्वयंपाकाचा मला अजिबात कंटाळा नाही आहे. भांडे म्हणणं भांडे आणि स्वयंपाक कसं पटपट तिथल्या तिथं उरकतं. तुम्ही पाहू शकता बघा भेंडी किती स्वच्छ एकदम क्लीन झालेल्या आहेत.
आणि आत्ताच आपल्या मळ्यातून तोडून आणल्यासारखं दिसतंय आणि एकदम बघा किती स्वच्छ दिसतंय आपण धुतल्यानंतर. मग आणल्या आणल्या त्याच्यावरती एकदम धुराळा आणि असं खूप असं माती वगैरे होते, धुतल्यानंतर खूप छान दिसते बघा. तुम्ही पाहू शकताय भेंडी किती छान आहे. तुम्ही पण सगळ्या ताईनो असंच करत जावा, म्हणजे आपला वेळही वाचेल, आपल्याला सकाळी मुलांना टिफिन वगैरे करताना आपली अजिबात घाई गडबड होणार नाही. आणि आपल्या रुटीनमध्ये पण तेवढंच मग आपल्याला थोडंसं चेंज हवा, पटपट आपले कामं होतील. नाहीतर आपल्याला हे करायचं आहे, ते भाजी बनवायची, हे भाजी बनवायची, अजून चपात्या बनवायच्या, झाडू भांडी, हे आपल्या डोक्यामध्ये विचारचक्र चालूच असतं प्रत्येक महिलामध्ये. आणि मी वेगळ्या वेगळ्या ढोबळी मिरची पण सगळे असे मी कॅरीमध्ये बांधून ना फ्रीजमध्ये ठेवून देते. फक्त कसं मिरच्या वगैरे टो त्याचे डबे असतात त्याच्यामध्ये ठेवते, कोथिंबीर वगैरे, आणि नाही बाकीचे सगळं असं मी कॅरीमध्ये बांधून ना फ्रीजमध्ये ठेवते, जेणेकरून फ्रीजमध्ये भरपासा साचलेला असतो, पाणी वगैरे असं जास्त त्याच्यामध्ये शिर आपल्या पडणार नाही वगैरे. आपण कॅरीमध्ये व्यवस्थित बांधून ठेवलं ना व्यवस्थित राहतं भाजीपाला पण अजिबात सुकत नाही. आणि कोण कोण असं करताय मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. सगळ्या भाज्या आणल्यानंतर असं वॉश वगैरे करून फ्रीजमध्ये नीटनेटकं ठेवायचं वगैरे. आणि फ्रीज कसं मी आठवड्याला वगैरे स्वच्छ डीप क्लिनिंग करत नाही बरं का, महिन्यातून एकदा डीप क्लिनिंग करते. आणि भाजीपाला आणल्यानंतर ना फक्त ते कोरड्या कापडाने म्हणजे बर्फ वगैरे साचलेला असतो किंवा आपण भाजी ठेवलेले म्हणा, नाहीतर दूध दही वगैरे ठेवलेलं असतो ना, ते सगळीकडे असं पसरलेलं असतं फ्रीजमध्ये. ते आपण एका कोरड्या कापडाने पुसून घेऊन ना व्यवस्थित मग आहे ते आपल्याला स्वच्छ वाटतं आणि फ्रीजही बघायला छान वाटतं. कसं घाई गडबडमध्ये आपण भाजी वगैरे ठेवतो, आज सकाळी केलेली भाजी म्हणा, दुपारी केलेली भाजी तसं ठेवतो आणि घाई गडबडीमध्ये ते सगळे डाग पडून जातात. मी आता सगळं बघा एका कोरड्या कापडाने फ्रीज सगळं पुसून घेतलं आणि भाजी वगैरे सगळे ठेवून देते. कारण डीप क्लिनिंग करायचं म्हटलं ना महिन्यातून एकदा किंवा दोन महिन्यातून एकदा डीप क्लिनिंग होते. पण आता भाजी आणल्यानंतर मी सगळे फ्रीजमध्ये जे काही ठेवलं ना ते सगळं काढून मग मी ठेवत असते. आणखीन बघा आता भाज्या सगळे काढलेले ते टोपली वगैरे होते तेवढं राहिल्या होत्या धुवायच्या, म्हणजे मी त्याच्यात मगाशी भाज्या काढल्या होत्या ना बाजारात आणलेल्या, ते सगळं परत रिपीट मला डबल कामं पडले. आणि तुम्ही पाहू शकताय बघा आजचा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि तुम्हाला जर माझा थोडा जरी व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशा छानशा व्हिडिओमध्ये.